आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा. सातपूर औद्योगिक वसाहतीत रस्ता क्रमांक सतरा सीएट समोरील नाल्याच्या पुलावर काम सुरू असून ते काम अंतिम टप्प्यात आले आहे. टू व्हीलरसाठी शेजारी कॉन्ट्रॅक्टदाराकडून पर्यायी रस्ता दिला होता, परंतु ट्रक चालकाच्या लक्षात न आल्याने टू व्हीलरच्या रस्त्यावर त्यांनी घातला चक्क माल ट्रक व ट्रक बसला अडकून. ट्रक चालकाची फजिती. सद्यस्थितीत तीन फुटाचा रस्ता रस्त्यावर टाकला बारा फुटाचा ट्रक. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी मिलिंद वाहुळे, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.